काकू,
काय ग?
मी ना बाहेर खेळायला चालली आहे. माझी मम्मी किंवा पप्पा आले की त्यांना सांगा.
हा बरं सांगते, लवकर ये बरं का पण.
हो.
ही कुठे गेली काय माहिती ही अर्चना, घरी पोरीला एकटं सोडून गेली. जाऊ दे, आल्यावर बघते आता कुठे गेली.
ला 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 ला. माऊ, अर्चे, ए, दरवाजा उघडा टाकून कुठे गेले का नाही?
अहो ते घरी नाही.
घर नाही?
हा.
कुठे गेले मग?
काय माहिती कुठेतरी गेले.
दोघी नाही का?
नाही.
शायला मग तर भारी काम झालं. बरं मग बसू का मी?
हा बसा बसा ना.
हा, चहा बी होईल दिसतोय तुमचा.
हा.
हा का? यायला आमच्या घरी इकडे नाही, चहा प्यायचा होता मला.
चहा प्यायचा आहे?
हम्म. मग अं, माझ्या घरी कोण नाही, चहा प्यायचा होता मला.
चहा प्यायचं ठेवू का मग?
ठेवा ना. तुमच्या घरी कोण नाही राहत वाटत?
कोण नाही, मी एकटीच आहे. नवरा बाहेर गावी कामाला आहे.
हा ना, नाही ते माहितीच आहे मला.
हम्म.
मग येते नाही का ती?
नाही, येते ना कधी मध्ये सुट्टी असल्यावर.
हा हा, कधी राहते सुट्टी?
रविवारच्या राहते सुट्टी.
हा का?
हम्म. पण महिन्यातून एकदाच येतात ते.
बरं आहे मग काय, मग चहा ठेवा थोड्या वेळ.
बर, चहा ठेवून येते मी, बसा तो.
बसतो मी. हा हा. यायला भारी काय वाईट ये काय डोक्याला ताण आहे. गेलंय कुठं काय माहिती, मरू दे. इथंच बसा जावं लागल. बरं आहे, दोघांच्या मध्ये. ही घरी नसते की इकडेच येत जाईल मी. यायला पण थोडं थांबला असतो ना, हिच्या संगत लग्न केलं असतं मी. भारी पाखरू आहे पण तिचा नवरा जास्त काही दिसत नाही.
काय बडबड करू राहिले हो?
काय नाही हो, बसलो होतो असेच.
जरा चहा घ्या.
हा, कोरा आहे वाटतं.
हा कोरा चहा आमच्याकडे.
दुधाचा नाही काय?
अहो आमच्याकडे गाई नाही ना, आम्ही डेअरीच दूध आणतो.
हा का?
हम्म.
अ, मला बोलायचं, आपल्या गाई आहे.
हा का?
मग तुम्हाला दूध उद्यापासून दूध देत जाईल मी.
बरं सांगा ना मग.
हा.
अहो म्हटलं तुम्ही जाता का नाही, मग मी तुम्हाला नाही सांगितलं, कोराच चहा पिते रोज.
हा ना.
हा.
नाही नाही, आपल्या घरीच गाई आहे न काय, एक दोन गाई आहे घरच्या पुरतं निघत आणि अजून जात राहत डेअरीला थोडं थोडं.
हा का?
हम्म.
बरं सांगाल मग उद्याकडे तुम्हाला.
हा, आणि पैशाचं काय टेन्शन घेऊ नका, पैसे नाही दिले तरी चालत.
हा का?
हम्म, चहा भारी होता बरं.
हा का? माझ्या नवऱ्याला तर माझ्या हातात चहाच आवडत नाही, तुम्हाला आवडला का?
अहो वहिनी, मला चाय आवडला. आणि अजून एक गोष्ट, सोन्याची पारख करायला ना सोनारच लागतो माहिती आहे का? भंगारवाल्याला ना हिऱ्याची पारख कधीच नाही राहत. तुम्हाला एक बोलू का?
बोला ना.
राग नाही आला ना?
नाही.
अहो लय दिवसाचं सांगायचं होतं, परत म्हणलं कसं माहिती का रिकामं कशाला वाढवा, तर मग आता बोलून दाखवतो. आता घरी कोण नाही, माझ्या बायको नाही, पोरं नाही कोणी.
मग बोला ना, एवढं काय मग टाइम लागतोय बोलायला?
अहो तुम्हाला हेच सांगायचं होतं का मला तुम्ही लय आवडत.
काय बोलले?
हा तेच तुम्ही जे ऐकले तेच बोललो मी, मला तुम्ही लय आवडत आहे असं.
अहो तुम्हाला काही कळतं का नाही? तुमचं लग्न झालं, एक पोर आहे तुम्हाला एवढी मोठी.
अहो वहिनी ते जाऊ द्या मरू द्या, तुम्ही माझ्या संग आहे ना ऐका.
अहो असं काय माझ्या हात धरताय? मला वहिनी म्हणते आणि माझ्या असं डोळा ठेवता का तुम्ही? म्हटलं लय चांगले तुम्ही शेजार धर्म, तुम्ही असे निघाले काय?
अहो मी चांगलंच आहे.
मला नव्हतं वाटलं तुम्ही असे निघशाल म्हणून. उगेच त्या अर्चनाच्या तोंडाका पाहून मी तुमच्या संग बोलले माहिती का, म्हटलं चांगले असेल. तुम्ही असे बोलायला लागले काय मला? वहिनी वहिनी म्हणताय ना, आता लय रूप दाखवलं तुम्ही खरं.
जाऊ द्या वहिनी, तुम्हाला राग आला का?
राग आला का मग तुम्ही असे का बरं बोलले? थांबा अर्चनाला येऊ दे, मी सांगतेच काय बोलले ते मला.
अहो माझ्या होतं मनात म्हणून बोललो मी.
हा माझ्या होतं मनात.
जाऊ द्या आता, राग आला असेल तर सॉरी.
तुम्ही तुम्हाला तर मी एवढं चांगलं समजायचे माहिती का? बिचारी ती अर्चना.
तिला तिला काय सांगू नका.
सांगून देईल मी आता.
नका असं नका करू, अहो लय
येईलच ते आता, मी सांगतेच काय बोलले ते.
अहो लय बोलल ती, नका काही बोलू तिला.
लय बोलले मग तुम्हाला पटत का? तुमचं लग्न होईल, तुम्हाला एक पोर आहे.
होत राहत्या गोष्टी, जाऊ द्या, द्या विषय सोडून.
हा द्या विषय सोडून.
जाऊ दे, मी जातो मग.
दिसायला लय भोळे, अंगात तर लय नखरा आहे.
काय हो?
काय
काय झालं काय ग?
इकडे तुला एक सांगायचंय.
बोल ना, उठ ना.
तुझ्या नवऱ्याला विचार काय झालंय ते, काय बोलले मला विचारत.
काय हो, काय झालं?
अगं तुझ्या नवऱ्याची नियत फिरली माहिती का? एकटी बाई पाहून काही बोलायला लागलाय माझ्या संग.
काय हो, काय ऐकू राहिले मी?
काय नाही, मी काय- मी नाही काय बोललो का?
विचार बरं काय बोलले.
तुम्ही नाही
मी तर लय चांगलं समजत होते त्यांना.
तुम्ही नाही बोलले मग ती काय येडी काय उगीच बोलायला? ती एवढी शांत स्वभावाची बाई, आजपर्यंत आमचं कधी भांडण नाही झालं.
तुम्ही विचारा काय बोलले.
अगं मी काय म्हणते, तुला जर त्यांच्या गोष्टीचा काही राग आला असेल तर राग नको मानून घेऊ.
रागच आलाय, ते बोललेच असे मला.
अगं तुला एक गोष्ट सांगू का मी? वाव इकडं. अगं त्यांना ना थोडासा डोक्याचा प्रॉब्लेम आहे.
हा का? मग
हा ते आता बोलायला आणि थोड्या वेळाने विसरून जाईन असं आहे. त्याला दवाखाना चालू आहे लय.
मग तुम्हाला अगोदर का बरं नाही सांगितलं? मला माहित होतं का बरं ते?
अगं सांगा आता बाई, सांगितलं तेवढं पांगत आहे. दाखली मूठ सव्वा लाखाची तुला तर माहिती.
पण मग मलाही नव्हतं ना माहिती, म्हणून मी एवढे बोलले आता.
हा, जाऊ दे आता. मला मला काय माहिती ते तुला येऊन असं म्हणून म्हणून तुलाच काही आधी असं चार पाच बायाला बोललेले. आज लय वाईट आहे.
बाई पण मग तुझ्या डोक्याला किती वाईट आहे बरं.
एकदा त्या एका बाईचा लय मार खाल्ला होता नदीवर, काय सांगत त्याला वाटलं ती त्याचीच बायको म्हणून तिचेच कपडे धुत बसला. आता काय सांगू, लय म्हणजे लय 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 कुटाने.
बाई पण मग काही दवाखान्यात न्यायचं ना मग.
चालू आहे, गोळ्या चालू आहे, पडलाय थोडा फरक, पण आता अशा अधून मधून झटके येतात.
पण आता मी माझ्या ठिकाणी अशी दुसरी असती.
काय लय असं कुठबी होऊन गेले. बरं चाल, तुला काय राग आला असेल तर ग- अजून पोटभर जेवण कर बर का. पण राग काय मान नको तिला, मा- तिची माफी मागाव.
हा हा बरं जाऊ दे.
सॉरी.
सॉरी म्हण.
बरं आता बाई तू सांगितलं म्हणून, नाही एखादा दुसरा असता ना मग सोडलं नसतं मग त्याला.
हा हा नाही माहिती मला, आपण येतो एवढे दिवस शेजारी आहे, तुला कधी असं काही वाटलं का?
नाही जाऊ दे आता.
बरोबर. इकडे या तुम्ही अशी. हं? काय हो असे तुम्ही आपल्या इकडे या.
काय? काय हे काही द्यायची नाही.
हा इड्याचे म्हणजे काय?
काय झालं?
हा लाज वाटते का? लाज वाटते लोकांच्या बायका छिडीच्या लाज वाटते?
काय?
हा लाज वाटते का सांगा पहिले.
केस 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 नको, केस नको. नाही मला काय, मी अगं अगं
हा मी जर आज त्या बाईला खोटं बोलले नसते ना, कुत्रीच्या आवाने तुडवलं असं तुम्हाला काय बसेल होती मग अशा लोकांच्या बायका छाडायच्या काय?
अगं ती बसेल होती मग टाइम
हा म्हणजे लोकांच्या बायका तुम्हाला टाइमपास काय?
टाइमपास टाइमपास बसलो.
हा
मग तू नव्हती घरी, मग बसलो थोडी वेळ तिकडे बोलत असं.
अहो मी घरी नव्हते मग काय जग सोडून तर नव्हते गेले ना मी. हा जाऊ दे मोरजे म्हणजे काय?
जाऊ दे मरत द्यायचे सोडून.
तुम्हाला आज नाही टोकलं तुम्ही आणि पाहिजे अजून सतरा बायका छाडशाल तुम्ही. हा येतील ना त्या बी बोकांनी बसायला.
सतरा बायका कुठे आहे त्या?
कुठे त्या म्हणजे काय? कुठे त्या म्हणजे काय? हा येऊ द्या ना म्हणजे काय?
अय, येऊ दे ना, मार नको तू, येऊ दे ना.
येऊ द्या ना म्हणजे काय? अहो, अंगात नाही मांस काय लोटलं तरी पडत आहे. हा ते कपडे सुद्धा सोयचे घालता येत नाही.
पण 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 ताकद लय माझ्यात.
ताकद लय माझ्यात. अहो मी ना मी तुम्हाला ना आता एका हाताची नाही ते माझ्या काय कळलं का?
म्हणजे तू मला मला बोल राहिली काय?
मी असं तुम्हाला ना असं खलबत्त्यात घालीन ना, असं मिक्सर मध्ये काढीन ना.
मला बोल राहिली का तू? मला बोल राहिली का तू?
मग कोणा बोलू राहिली? बोलू कोणा राहिली? इथं तुमच्याशिवाय दुसरं कोण आहे का?
तू थांब, तू जास्त बोल राहिली, थांबतो आता.
जास्त
तुला आहे ना.
जास्त म्हणजे काय? जास्त म्हणजे काय? हा सांगू का त्या बाईला का आपल्याला एक पोरी आहे, याचा तर भान ठेवायचं का नाही?
हम्म
हा आणि असं त्या बाईला छेडू राहिले.
आहे ना मग.
मी जर त्या बाईला जर सांगितलं ना अशी कुत्रीवाणी चेन देईन ती तुम्हाला, माझ्यामुळं गप बसली ती.
काही नाही करणार ती, गरीब आहे ती, काही नाही करणार.
काय गरीब आहे म्हणजे काय? गरीब आहे म्हणजे काय? हा हा म्हणजे तुम्हाला त्या बाया छेडायच्याच अजून.
मग
तुम्ही जर तुमच्या चाळीस वाढणार नसाल ना, मी ना निघून जाईन बरं का.
नको जाऊ ग बस.
नको जाऊ म्हणजे काय? मग तुम्ही अशा बायका छेडिता का?
एवढी नको ना गाव ते लोक पाहते ना सगळे.
लोक पाहते मग तुम्हाला लोकांच्या बायका छेडायला लाज कशी वाटत नाही? उद्या जर समजा जर एखादा तुमचा मित्र आला आणि तो जर मला म्हटला वहिनी मला तुम्ही लय आवडता, मग
मग त्याला लय मारीन मी.
हे कसं कळत? तुम्ही त्याला लय मारशाल. तिने तिच्या नवऱ्याला सांगितलं तर अहो तुमच्या अंगावर कपडे सुद्धा ठेवणार नाही एवढा हानील तो.
हम्म. तिचा नवरा कुठे येईल रे?
मी बोलू घेणार फोन लावून आणि तिला सांगते ना मी.
मग तू का नंबर आहे? नाही नाही, तू का नंबर आहे मग.
हा म्हणजे माका नंबर आहे.
मग
हा माका फोन तरी आहे का?
मा फोनवरून घेतला.
तुम्ही मग डोकं खाऊ नका, नाही तर मी ना आता तुमचं भरीतच करी ना.
बरीत नाही, तू आता घरी चाल, तू सांगतो.
घरी चाल मग मी लोकांना दारात बसेल काय?
तू घरात चाल.
घरात काय चाल म्हणजे चुकी तुम्ही केली आणि दम मला देऊ राहिले काय?
तुझ्या का पाहतो. मग एवढी बोल राहिली मला.
हा एवढं बोलणार मग तुम्ही लोकांच्या बायका छाडशान काय? का सांगू तिला?
मग एवढं मग एवढं
सांगू तिला तुम्हाला गोळ्या नाही चालू म्हणून लावते तुडवायला मग.
आईला मग गोळ्या संपल्या काय?
हा आम्ही हे सांगितलं तिला त्यांच्या गोळ्या संपल्या.
आईला मग तू बरं झालं, भारी वाचवलं बरं का मला.
हा ते जाऊ द्या, नवरा आहे मा म्हणून वाचवलं मी. तुम्ही घरात चला, तुम्हाला सांगा तुम्ही उठा, तुम्ही उठा ना.
थांब थांब,
काय हाय का नाही खायला काही
कोणत्या दारात जायचं? इकडून का इकडून? नाही ते तिचं घरी नाही, इकडे जायचं आपल्याला.
तरी तेच इकडे जायचं इकडे जायचं. मला तर पार किदर आलाय तुमचं असं वाटतं ना सरप पळून जावा कुठं तरी.
चाल ये मध्ये ये. तू मध्ये ये. ए, ए, अरे वाचव रे. ए, अरे बाबा.